यावेळी आपल्या सोबत आहे रमेश मेश्राम, जे आपण शिवसेनाचे नेते, उबाठाचे नेते आहात शिवसेनेचे, आणखीन आदिवासी नेते पण आहात. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊन नेमकं सर्वात पहिले आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं आता हे नुकतंच पुढे विधानसभाचे निवडणूक आहे, तर मला सांगा कशा प्रकारची आपली कार्यपद्धती राहणार, काय काय मुद्दे आहेत तुमचे, तुम्ही जनतेसमोर जाणार त्याबद्दल सांगा.
मी मागील दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा बाळूभाऊ खा खासदार असताना त्यांच्या पत्नी या दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसकडून उभ्या होत्या, संजय देवतळे या जिल्ह्याचे पालकमंत्री, अशा या धुरंधार राजू राजूरकर अशा या धुरंधार व्यक्तीच्या आणि पक्षाच्या विरोधात मी एक साधारण गोंडवाना गणतंत्र पार्टीचा उमेदवार म्हणून मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये मी निवडणूक लढवली आणि चांगल्यापैकी मतदान घेऊन मी इथून या चौथ्या क्रमांकावर मागच्या वेळेस मी राहिलेलो आहो. त्यानंतर मी माझी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या मातोश्रीवरती पक्षप्रवेश झाला आणि या भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्राचं उपजिल्हा प्रमुख म्हणून माझी पदनियुक्ती करण्यात आली होती. आणि त्यानंतर मी या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे कार्य केलं. शेतकरी असो, आदिवासी समाज असो, अशा संपूर्ण प्रश्नाला अन्याय, अत्याचार, कोणत्याही प्रकारच्या जर कोणावर जर आपत्ती जर आल्यास मी त्यांच्यासाठी आंदोलन केले, विविध प्रकारचे त्यांच्यासाठी मी आपले मोर्चे काढले. आणि या संपूर्ण या पाच वर्षाच्या कालावधीनंतर मी या समोरील दोन हजार चोवीस पर्यंत चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी एक आपल्या या शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सुद्धा या दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक असून आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं मला उमेदवारी मिळावी असा सुद्धा मी त्या पक्षावर दावा केलेला आहे.
वरोरा विधानसभा क्षेत्र जे आहे, मतदारसंघ जे आहे, एकंदर क्षेत्र बघता इथे काटेरी काटेरी संघर्ष आहे, बरेचसे लोक लढण्याचे इच्छुक आहे. आता आपले जे मुद्दे आहे म्हटलं जनतेसमोर तुम्ही नेतच आहे, याशिवाय आपण हे पण बघतो जे सत्ता पक्ष जे आहे राज्यातली जे महायुतीचे सरकार, बरेचसे त्यांनी विविध लोककल्याणकारी योजना त्यांनी राबवत आहे, तर त्याचे किती इम्पॅक्ट पडणार आणि तुमच्या जनतेला काय एक आव्हान राहणार, काय तुम्ही बोलणार?
आता या भद्रावती वरोरा क्षेत्रामध्ये बघितलं असता तर येथे समाजाच्या वोटिंगनुसार जसं कुणबी समाजाचं वोटिंग आहे, या आतापर्यंत त्या याच्यामध्ये फक्त कुणबी समाजाचेच म्हणजे येथून आपले आमदार म्हणून निवडून आले, परंतु आज आमचं बी भद्रावती वरोरा क्षेत्रामध्ये आदिवासी समाजाचं बी तीस पस्तीस हजार वोटिंग आहे आणि त्याच्यामधून मी बी चांगल्या प्रकारे मतदान मी मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये घेतलेलं आहे. आता वास्तविक पाहता जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण या मोदीजी विरोधातली लाट आपण बघितलीच असेल, त्या अनुषंगानं संपूर्ण समाज पक्ष एकत्रित येऊन चांगल्या प्रकारे प्रतिभाताई धानोरकरला खासदार म्हणून निवडून दिले. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारे सीटा निवडून आलेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगानं आजच्या या घडीला आपण बघितलं असता इथे बीजेपीच्या विरोधात लाट असताना सुद्धा अगर समोर चालून जर धानोरकर घराणं जर हे घराणेशाही चालवित असेल तर त्याच्या विरोधामध्ये बी सुद्धा हे एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो, हा सुद्धा समाज एकत्रित येऊन समोरच्या या दोन हजार एकोणीस मध्ये बहुतांश तर येथून तर अपक्ष आमदार निघण्याची सध्याची कंडिशन म्हणजे परिस्थिती आहे. जे खरोखर अठरा वर्षाच्या जे वरील जे झाले त्यांचं तहसील कार्यालयामार्फत, प्रशासनामार्फत त्यांना त्यांना त्यांचं वोटिंग मध्ये नाव आणण्याचा जे चालू आहे. आणि माझ्यातर्फे बी स्वतः माझं एक स्वतःचं जयसेवा म्हणून कार्यालय आहे, त्याचं निःशुल्क हे आपल्या लाडकी बहीण योजनेचं बी असो किंवा कोणत्याही प्रकारचे म्हणजे जे आपले गरीब वर्ग असो, निराधाराच्या योजना असो, या संपूर्ण मी तहसील कार्यालयासमोर माझं स्वतःचं कार्यालय आहे, तिथं चार चार कर्मचारी लावून मी या संपूर्ण गोरगरीब बेरोजगार लोकांच्या ज्या बी योजना आहे त्या योजना मी राबवित आहोत.
शिवसेना उबाठा तर्फे जर आपल्याला तिकीट मिळाली, उमेदवारी मिळाली तर प्रामुख्याने आपण कोणकोणते विकास कार्य हे भद्रावती वरोरा क्षेत्रात करणार त्याबद्दल सांगा.
सर्वप्रथम महत्वाचा प्रश्न म्हणजे या स्थानिक लेवलवर स्थानिक लोकांना बेरोजगारीचा प्रश्न हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण कंपन्या आल्या, कंपन्या आल्यानंतर हे जे संपूर्ण जे लोकप्रतिनिधी निवडून आले हे संपूर्ण आपल्या फक्त एक स्वतःचा स्वार्थ म्हणून साठे लाटे साधून बेरोजगाराचा प्रश्न सोडवण्यास म्हणजे संपूर्ण अपयशी ठरलेला आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न असो, आज पूर्ण बी बियाण्याचे संपूर्ण रेट हे दुगणे तिकणे होऊन गेले, महिलांच्या आपल्या रोजा दुगणे होऊन गेला, कास्तकार पूर्ण मरूनच राहिला, परंतु या यांना संपूर्ण या लोकप्रतिनिधींना जाग येऊन राहिलेली नाही. सर्वप्रथम मी बेरोजगारीला प्राधान्य देईल, नंतर सुशिक्षित बेरोजगारांना ज्या पद्धतीनं ज्या आपल्या या क्षेत्रातल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यामध्ये कशा पद्धतीने त्यांना नोकऱ्या मिळतील त्या पद्धतीनं मी आपला प्रयत्न करेल. शेतकऱ्यांसाठी कशा पद्धतीने कोणत्या योजना, शासनाच्या योजना असो, त्यांना कशा पद्धतीने लाभ मिळता येईल, कशा पद्धतीने पूर्ण त्यांचं पूर्ण ज्या बी समस्या दूर करता येईल त्या पद्धतीने मी आपलं काम करेल. कोणाच्या कोणावर जर कसल्याही प्रकारच्या समस्या आल्या त्या समस्या सोडविण्याचं काम मी जर या क्षेत्रातून जर आमदार म्हणून निवडून आलो तर मी सर्वप्रथम बेरोज बेरोजगारीला प्राधान्य देईन.
लोकसभा निवडणुकीनंतर हे पण एक राजनीतिक चित्र हे येत आहे की महाविकास आघाडी पुष्कळ फॉर्म मध्ये आहे. आता आपण महाविकास आघाडीतर्फे आपण एकदा उमेदवार राहणार आहात. मला सांगा, तुम्ही येथील जे नागरिक आहे आपले, त्यांना आपलं काही काय आव्हान राहणार, काय आपण एक मेसेज देऊ इच्छितो?
मी सांगू इच्छितो की जर एक जातीचं समीकरण जर बनलं चांगल्या प्रकारे, आज मी सर्वप्रथमच माझ्या या आदिवासी समाजातून मी एक राजकीय पक्षातून उमेदवारी मागणारा मी एक सर्वप्रथम मी म्हणजे याच्या लढाईमध्ये आजपर्यंत आमच्या स- याच्यामध्ये आदिवासी समाजामध्ये असल्या प्रकारचे म्हणजे कोणी एवढ्यापर्यंत गेलेलं नाही. आणि बघितलं असता तर आपण चांगल्या प्रकारे या क्षेत्रातून काम करण्याची माझी इच्छा आहे. एक ग्राउंड लेवलवरचा माणूस म्हणून मला जर या सा- संपूर्ण बहुजन महाविकास या संपूर्ण लोकांनी जर मला प्राधान्य जर दिलं तर मी खरोखरच त्यांचा त्या- त्यांनी दिलेला माझ्यावर टाकलेला विश्वास मी एक सार्थ ठरेल.
प्रेक्षकांना, हे होते रमेश मेश्राम, जे आपण शिवसेना उबाठा नेते आहात आणि आम- आणि तुम्ही आमच्या प्रेक्षकांना हे सांगितलं की पुढे अ, बेरोजगारी असो किंवा औद्योगिक क्रांती असो, त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करणार आणि पूर्ण का पूर्ण सर्वांगीण विकासाकरिता आपण कटिबद्ध आहात.
हो.
तुम्ही आपले शब्द, आपले म्हणणं आमच्या चॅनल समोर मांडले आणि आपला वेळ दिला, त्याबद्दल सर आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.